बऱ्याच जणांना 12 महिन्याचे वेगवेगळ्या वारांचे उपवास असतात. जसं की बरेच जण 12 महिन्याचे सोमवार करतात, 12 महिन्याचे मंगळवार करतात, 12 महिन्याचे शुक्रवार असतील, गुरुवार असतील, शनिवार असतील किंवा बरेच जण खंडेराव महाराजांचे रविवारचं व्रतसुद्धा 12 महिन्याचं करतात. मग अशा वेळेला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर तुम्हाला उपवास असेल तर मग हे 12 महिन्याचे जे उपवास असतात ते नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये धरावे का? किंवा बऱ्याच जणांचे संकल्पयुक्त उपवास सुरू असतात, जसं की स्वामींचं 11 गुरुवारचं व्रत असेल बऱ्याच जणांचं, बऱ्याच जणांचे वैभवलक्ष्मीचे 21 शुक्रवारचं व्रत सुरू असेल किंवा 11 शुक्रवारचं व्रत सुरू असेल, बऱ्याच जणांचं 16 सोमवारचं व्रत सुरू असेल. तर नवरात्रीमध्ये हे जे उपवास आहेत ते धरायचे का? नवरात्रीचे उपवास आणि हे 2 उपवास एकत्र धरता येतात का? किंवा नवरात्रीमध्ये हे जर उपवास आले तर ते पुढे त्या 11 गुरुवारमध्ये किंवा त्या 11 शुक्रवारमध्ये किंवा त्या 16 सोमवारमध्ये ते काउंट करायचे का? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यापूर्वी सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न कुंकुमार्चन संदर्भात तो असा की आमच्याकडे नवरात्रीचे 9 दिवस देव हलवले जात नाहीत, नागवेलीच्या पानावर सर्व मूर्ती ठेवल्या जातात, मग कुंकुमार्चन करण्यासाठी तर मूर्ती हलवता येणार नाहीये आणि त्या नागवेलीच्या पानावर कुंकुमार्चन केलं तर 1-2 दिवसातच ते नागवेलीचं पान पूर्ण कुंकवाने भरेल आणि त्यानंतर मग देवघरामध्ये इकडे तिकडे कुंकू सगळीकडे सांडेल, मग कसं करायचं? अशा वेळेला तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला कुलस्वामिनीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, चांदीची असेल किंवा पितळेची असेल, तर ती मूर्ती काय करायची तुम्ही, जसं तुम्ही नागवेलीच्या पानावर सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवता त्याचप्रमाणे ज्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे त्या मूर्तीसाठी 2 नागवेलीची पानं काय करायची, एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्या नागवेलीचे पानं बसण्या एवढी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये नागवेलीचे पानं ठेवायचे, त्या नागवेलीच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर ती मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे आणि देवघरातच तुम्ही ठेवू शकता. आणि मग नवरात्रीचे 9 दिवस तुम्हाला जर कोणत्या एका विशिष्ट माळीला कुंकुमार्चन करायचं असेल किंवा नवरात्रीचे 9 दिवस तुम्हाला दररोज कुंकुमार्चन करायचं असेल तर ती मूर्ती न हलवता तुम्ही त्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे काय होईल की कुंकू जे आहे ते त्या प्लेटमध्ये साचलं जाईल आणि जास्त झालं तरी ते देवघरामध्ये इकडे तिकडे पसरणार नाही. आणि मग जेव्हा तुमच्या घरातील घट हलतील मग त्यावेळेला तुम्ही जेव्हा देव वगैरे हलवता त्यावेळेला ते कुंकू सगळं काढून घ्यायचं, ते एका डबीमध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये तुम्ही ठेवायचं आणि त्यानंतर सर्व देवी देवतांना स्नान घालताना, अभिषेक करताना त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी सर्व देवी देवतांच्या मूर्ती नागवेलीच्या पानावर कशा ठेवायच्या, घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी देवपूजा कशी करावी, देवी देवतांना अभिषेक कसा घालावा, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्यानुसार पहिल्या दिवशी तुम्ही सर्व देव जे आहेत ते नागवेलीच्या पानावर ठेवू शकता. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की आमच्या गावाकडे घट बसवले जातात, आमच्या गावाकडे देवी देवतांच्या मूर्ती पानावर ठेवल्या जातात, पण आम्ही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर देशात, बाहेरगावी राहतो, मग तिथे आम्ही देवपूजा करायची की नाही? बघा, तुम्ही जरी नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेरगावी, बाहेर देशात राहता, पण ते तुमचं कुळ आहे, तुमचं गोत्र एक आहे आणि तुमच्या कुळामध्ये ती पद्धत आहे की नवरात्रीचे 9 दिवस तुमच्याकडे देवपूजा केली जात नाही किंवा तुमच्याकडे देव हलवले जात नाहीत. मग जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असा, तुम्हाला हाच नियम पाळावा लागणार आहे. तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवस कुठेही जरी तुम्ही असाल तरी सुद्धा देवपूजा करता येणार नाहीये किंवा देव हलवता येणार नाहीये, जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर. आणि तुमच्याकडे अशी पूर्वीपासून कोणतीही परंपरा नाहीये किंवा कोणतीही प्रथा नाहीये, तुमच्याकडे तुमच्या गावाकडे मूळ घरी नवरात्रीमध्ये इतर देवी देवतांना स्नान घातलं जातं, इतर देवी देवतांची पूजा केली जाते, तर तुम्ही सुद्धा नवरात्रीमध्ये इतर देवी देवतांची पूजा करू शकता, काहीही हरकत नाही. कारण प्रत्येक कुळानुसार, प्रत्येक कुळाचा कुळाचार, प्रत्येक कुळाच्या रूढी परंपरा ह्या वेगळ्या असतात आणि त्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या असतात. त्यामुळे आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपल्या घरातील मोठ्या मंडळींकडून जाणून घेणं, त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि त्याचप्रमाणे आपले सगळे सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. आपण जेव्हा आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्याप्रमाणे सगळे सणवार साजरे करतो, घरातलं वातावरण तसं ठेवतो, आपलं रुटीन तसं ठेवतो, तर त्यावेळेला आपल्या ज्या रूढी परंपरा असतात किंवा पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टी आहेत या पाळल्याचा आपल्याला, आपल्या कुटुंबाला कुठेतरी आशीर्वाद मिळत असतो. आणि भलेही बघा, आयुष्य म्हटलं की संकट अडचणी आयुष्यामध्ये येणारच, चढ उतार आयुष्यामध्ये येणारच, ते प्रत्येकाच्याच येतात. तर या आशीर्वादामुळे काय होतं की त्या अडचणींमध्ये, त्या संकटांमध्ये आपण गुरफटल्या जात नाही, त्या संकटांवर मात करून आपण पुढे कधी निघून जातो हे आपल्याही लक्षात येत नाही. कधीच आपल्याला आयुष्यातलं संकट डोंगरा एवढं वाटत नाही, अगदी सहजपणे आपण ते कितीही मोठं असलं, कितीही छोटं असलं तरी ते पार करून पुढे निघून जातो. पण जे लोक आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा सोडतात आणि दुसऱ्यांचं ऐकून किंवा दुसऱ्याचं बघून त्यानुसार गोष्टी करतात, त्यांनी कितीही मन लावून गोष्टी केल्या तरीसुद्धा त्याचं पुण्यफळ त्यांना मिळत नाही. कारण का की त्यांनी आपल्या रूढी परंपरा सोडून काहीतरी वेगळंच करत आहेत, त्याचं तर पुण्यफळ त्यांना मिळतच नाही, तो वेळ तर त्यांचा गेलाच, पण त्यांच्या रूढी परंपरा त्यांनी मोडल्या आहेत याचा दोष सुद्धा त्यांना लागतो. आपण म्हणतो बघा की माझ्या आईवडिलांच्या पुण्याईने आज माझं सगळं चांगलं आहे, माझ्या आजी आजोबांच्या पंजोबा पणजीच्या पुण्याईने माझं आज सगळं चांगलं आहे. जसं त्यांची पुण्याई आज आपल्या कामी येत आहे, तसंच आज आपण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा मोडत आहोत, जे आपल्याला दोष लागत आहेत ते दोष पुढे आपल्या पिढ्यानपिढ्या लागणार आहेत, आपल्या मुलांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलांना ते ट्रान्सफर होणार आहेत आणि मग ते पुढे कुठेतरी त्यांना कामामध्ये आडवे येणार आहेत. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या कुळाच्या कुळाचाराप्रमाणे हे सगळे जे मोठे मोठे सणवार असतात ते साजरे करण्याचा प्रयत्न करायचा किंवा आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्यानुसारच मोठे मोठे सणवार साजरे करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला जर नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास असतील तर ते फराळावर करायचे असतात. इतर उपवास आपण कसं एक वेळा फराळ करतो आणि एक वेळा जेवण करून तो उपवास सोडतो, पण मग तुम्हाला इथे हा उपवास सोडायचा नाहीये. 9 दिवस फक्त फराळच करायचा आहे. तुमच्याकडे ज्या दिवशी घट उठतात, तुमच्याकडे ज्या दिवशी कुलाचार आहे त्या दिवशी तुमचे नवरात्रीचे उपवास सुटतात. मग या नवरात्रीमध्ये तुम्हाला जर 12 महिन्याचे एखाद्या वाराचे उपवास असतील तर ते तुम्हाला करता येणार नाहीत. नवरात्रीमध्ये इतर कोणतेच उपवास करता येत नाहीत. नवरात्रीमध्ये फक्त नवरात्रीचेच उपवास करायचे असतात जर तुम्हाला 9 दिवसांचे उपवास असतील तर. 12 महिन्याचे समजा तुम्हाला सोमवारचा असेल, गुरुवारचा, शुक्रवारचा, रविवारचा उपवास असेल तर तो तुम्हाला करता येणार नाही, तो तुमचा उपवास जो आहे तो मोडला जाईल. आता तुम्हाला समजा नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास आहेत आणि तुमचं स्वामींचं 11 गुरुवारचं व्रत सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये गुरुवार आलेला आहे, तर अशा वेळेला तो गुरुवारचा उपवाससुद्धा तुम्हाला धरता येणार नाहीये आणि 11 गुरुवारमध्ये नवरात्रीमध्ये आलेला गुरुवार तुम्हाला काउंटसुद्धा करायचा नाहीये. गोष्ट लक्षात आली? 11 गुरुवारचा उपवास तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचा नाहीये आणि तो पुढे काउंटसुद्धा करायचा नाहीये. याचप्रमाणे समजा तुमचं 16 सोमवारचं व्रत सुरू असेल आणि तुम्हाला नवरात्रीचे सुद्धा उपवास सुरू आहेत, तर अशा वेळेला तुम्ही 16 सोमवारच्या सोमवारचा उपवास नवरात्रीमध्ये नाही करू शकणार आणि तो सोमवार पुढे तुम्हाला काउंटसुद्धा नाही करता येणार. navratri झाल्यानंतर समजा नवरात्रीच्या अगोदर तुमचा 11वा सोमवार झाला आणि नवरात्रीमध्ये एक सोमवार आला 12वा, पण तो आपल्याला उपवास धरता येणार नाहीये, तो आपल्याला सोडून द्यायचा आहे. मग navratri झाल्यानंतर तुम्हाला परत 12पासून काउंट करायचं आहे. म्हणजे नवरात्रीच्या अगोदर 11वा झाला होता, नवरात्रीमधला आपण सोडून दिला आणि नवरात्रीनंतर जो सोमवार येईल तो उपवास धरायचा आणि तो तुमचा 12वा म्हणून काउंट होणार आहे. असं कंटिन्यू करायचं आहे. सेम याचप्रमाणे स्वामींच्या 11 गुरुवार व्रताचं सुद्धा असणार आहे. समजा तुमचे 5-6 गुरुवार झाले, नवरात्रीमध्ये एखादा गुरुवार आला तर तो सोडून द्यायचा आणि नवरात्र झाल्यानंतर जो गुरुवार येईल तेव्हा उपवास करायचा आणि अगोदर तुमचे 5 गुरुवार झालेले असतील तर तो 6वा धरायचा, अगोदर 6 झालेले असतील तर तो तुम्ही 7वा धरायचा आहे याप्रमाणे. आणि सेम समजा तुमचं वैभवलक्ष्मी मातेचे शुक्रवार सुरू असतील, नवरात्रीमध्ये एखादा शुक्रवार आला तर तो शुक्रवार तुम्हाला पकडायचा नाहीये, सोडून द्यायचा आणि navratri झाल्यानंतर नवरात्रीच्या अगोदर जो तुमचा शुक्रवार झाला होता, समजा नवरात्रीच्या अगोदर तुमचे 8 शुक्रवार झाले असतील, नवरात्रीमधला एक 9वा तो सोडून द्यायचा आणि नवरात्र झाल्यानंतर जो शुक्रवार येईल तो 9वा शुक्रवार म्हणून आपल्याला उपवास करायचा आहे. ते व्रत करून पुढे कंटिन्यू आपलं व्रत ठेवायचं आहे. I hope तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास तुम्हाला नसतील तर तुम्ही नवरात्रीमध्ये जे कोणतं तुमचं व्रत सुरू आहे, 12 महिन्याचे उपवास सुरू आहे ते तुम्ही करू शकता. समजा तुम्ही फक्त बसता उठता चे उपवास करता किंवा धरणं पारणाचे उपवास करता, बऱ्याच भागांमध्ये बसता उठताला धरणं पारणं असं सुद्धा म्हटलं जातं.
तर त्या दिवशी समजा तो वार आला ज्याचं तुमचं व्रत सुरू आहे, तर तो उपवास तुम्हाला पकडता येणार नाहीये, तो तुम्हाला सोडावा लागणार आहे. आणि मग नंतर सेम आत्ता सांगितलं त्याप्रमाणे पुढे नवरात्रीनंतर तो वार येईल, त्या दिवशी उपवास धरायचा आणि तो मग तुम्हाला तुमच्या त्या व्रतामध्ये काउंट करायचा आहे.